नमस्कार मित्रांनो, मी dwarkaprasad wayal. सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो सुविचार घेणार आहोत तो स्पर्धा परीक्षांसाठी, विद्यापीठाच्या परीक्षा देण्यासाठी व त्याच्यामध्ये चांगल्यात चांगलं यश मिळवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तो आहे, ज्या मोठ्या गोष्टी आपल्याला करावायच्या असतात त्यासाठी थोडा वेळ लागतो. तो वेळ सहन करण्याची क्षमता आपल्याकडे असणं गरजेचं आहे. अशाच सुविचाराच्या माध्यमातून आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश घेतो. त्या संदेशाच्या माध्यमातून आपल्याला पुढं जायचंय. हाच दृष्टिकोन आपला या चॅनलचा सतत राहिलेला आहे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली की अशाच पद्धतीच्या नवनवीन विचाराच्या माध्यमातून तुमच्यासमोर मला येता येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरे जातात, विद्यापीठाच्या परीक्षांना सामोरे जातात आणि त्या परीक्षेमध्ये ज्यावेळेस आपल्याला उत्तुंग असं यश मिळतं त्यावेळेला आपल्याला निश्चित त्याचा अतिउच्च अशा पद्धतीचा आनंद होतो. आपलं संपूर्ण कुटुंबच नव्हे तर आपले वेगवेगळे नातेवाईक, मित्रमंडळी हे सुद्धा सुखावतात, कारण तुमच्या यशाबद्दल त्याचं कौतुक सर्वांना असतं. मात्र त्यासाठी तुम्हाला किती वेळ लागलेला आहे, तुम्ही किती खस्ता खाल्लेले आहेत हे मात्र त्यांना समजून येत नाही. अशाच खस्ता खाणे किंवा एखादी गोष्ट जास्तीत जास्त मोठी करण्यासाठी, मोठा विचार निर्माण करण्यासाठी ज्याला समाज, समाजाच्या माध्यमातून समूह यांना मान्य होईल असा विचार देण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच एका दीर्घ विचाराची पायाभरणी करणं गरजेचं असतं. सुरुवातीला जसं आपण एक रोपटं लावतो, त्या रोपट्याच्या माध्यमातून ते ज्यावेळेस अंकुरून वर येत असतं त्यावेळेला त्याच्या उपलब्धीच्या संदर्भात आपण काहीही सांगू शकत नाही, कारण त्याला वेगवेगळ्या समस्यांना किंवा वेगवेगळ्या नैसर्गिक संकटांना सामोरे जावायचे असते. तसंच विद्यार्थी दशेचं सुद्धा असतं.
विद्यार्थी दशा ही एखाद्या अंकुराप्रमाणे आहे. कोणताही पालकवर्ग या सर्व गोष्टी आपल्या पाल्यासाठी उपलब्ध करून देतो. ज्यावेळेस या अंकुराचं एक झाडामध्ये रूपांतर होतं त्यावेळेला त्याच्या जोपासनेसाठी सुद्धा प्रत्येक पाल्य वेगवेगळ्या पातळीवर आपल्या पद्धतीनं काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच अंकुराचा ज्यावेळेस एक चांगला वृक्ष होतो, त्याला ज्यावेळेस फळे लागू लागतात आणि त्या फळाच्या माध्यमातून ज्यावेळेस त्याला त्याची उपयोगिता कळते त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या रोपट्याचं एका झाडामध्ये झालेलं रूपांतर याला जो दीर्घ कालावधी लागतो अशाच पद्धतीचा दीर्घ कालावधी विद्यार्थी दशेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला झेलणं गरजेचं असतं, तो सहन करणं गरजेचं असतं, तेवढी सहिष्णुता आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि एका एका पुस्तकाच्या वाचनाच्या माध्यमातून ज्ञानप्राप्ती करणं, समाजामधील वेगवेगळ्या संस्काराच्या माध्यमातून ज्ञानप्राप्ती करणं आणि त्याचबरोबर त्याच ज्ञानाच्या साहाय्याने एका उत्तुंग यशापर्यंत पोहोचणं हा साधारणपणे कोणत्याही विद्यार्थ्याचा मुख्य उद्देश असावा लागतो. आणि त्याच उद्देशासाठी एक मोठी अचिव्हमेंट घेण्यासाठी किंवा उपलब्ध करून घेण्यासाठी जो वेळ लागतो त्या वेळाला सहन करण्याची ताकदसुद्धा आपल्याला लागते. म्हणून कोणत्याही चांगल्या गोष्टीसाठी निश्चित एक वेळ लागतो आणि तो वेळ सहन करून तेवढी मेहनतसुद्धा आपल्याला विद्यार्थी दशेमध्येच घ्यावी लागते. यासाठीच असेच संदेश आपण आपल्यासमोर घेऊन येत असतो. या संदेशासाठी सुद्धा तुम्हाला निश्चितच थोडा वेळ लागेल ते समजण्यासाठी सुद्धा, मात्र त्यासाठीच तुम्हाला या प्रेरणादायी गोष्टीच्या माध्यमातून आपण निश्चित प्रेरित करत असतो. अशा सर्व गोष्टीसाठी तुमचा पाठिंबा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो आणि तो पाठिंबा या लाईकच्या छोट्याशा बटनामध्ये आहे, ते दाबून टाका, म्हणजे अशी प्रेरणा मला मिळेल. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.